निमगूळ व टाकरखेड्याच्या मध्यभागी पायी चालणाऱ्या एका इसमाच्या अज्ञात वाहनाने चिरडले. याबाबत सविस्तर माहिती अशी की सिंदखेडा तालुक्यातील निमगूळ व टाकरखेड्याच्या मध्यभागी पायी चालणाऱ्या मृतक विनोद गुलाब भिल वय तेवीस वर्षे राहणारा रनाळी या युवकास एका अज्ञात वाहनाने चिरडल्याची घटना रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. सदरील व्यक्ती रात्री पायी जात असताना वाहनाने चिरडले असे प्रत्यक्षदर्शकांकडून सांगण्यात आले आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच निमगूळ व टाकरखेडा सारंगखेडा गावातील लोकांनी पाहण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी केली होती. यावेळी नागरिकांच्या मदतीने एकशे आठ रुग्णवाहिका बोलावून सदरील मृतक विनोद गुलाब भिल यास दोंडाईचा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे घेऊन गेले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदरील व्यक्ती रात्री पायी चालत असताना ही घटना घडली आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी कल्पेश भोईसोबत वसीम पठाण, सारंगखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.